नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण करणार आहोत पोह्यांचा चिवडा. पोह्यांचा चिवडा कधी तुम्ही पाहिला नसेल तर आज तुम्हाला मी दाखवतो कशा कशा पद्धतीने पोह्यांचा चिवडा बनवतात ते तुम्ही नक्की पहा. पूर्ण रेसिपी तुम्हाला पाहायला आज मिळणार आहे. तर आपण आता सुरुवात करत आहोत पोह्यांच्या रेसिपीला. तर मित्रांनो हे बघा, पोहे आहेत आपल्याकडे, त्यानंतरला शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, त्यानंतर चणा डाळ आहे, कढीपत्ता आहे आणि ही मिरची आहे.
शेंगदाणे.
तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपण आता पहिलं पोहे भाजून घेणार आहोत. तर तुम्ही पहा पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. आता जर तुम्ही हे बघा, आपल्या आता आपले पोहे आता भाजून होत आहेत आणि हे बघा थोडे भाजलेले आहेत ते इकडे ठेवलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत चांगले. तर आता आपण पुढे तेल टाकून खोबरा भाजून घ्यायचा आपल्याला आता. ते बघा तेल टाकलेलं आहे टोपामध्ये आणि तेल कडत आहे. आता ह्याच्यात आपण टाकूया खोबरा. तर हे बघा मित्रांनो, खोबरा टाकलेला आहे तेलात, तेल कडत आहे, अजून नीट कडला नाही आपला तेल. तर हे बघा, आता थोड्या वेळातच खोबरासुद्धा भाजून होईल. तर आपल्याला थोड्या वेळात खोबरासुद्धा पूर्ण तयार होईल. तर हे बघा आता होत आहे आणि आपले पोहे इकडे तयार झालेले आहेत. हे बघा, तर हे बघा आपला खोबरासुद्धा होतच आलेला आहे. आणि बघा कलर कसा खोबऱ्याचा चेंज झालेला आहे, लाल लाल झालेला आहे पूर्ण कलर. तर आता आपण हे बाहेर काढूया. तर हे बघा मित्रांनो, आपले पोहेसुद्धा तयार आहेत. इकडे आपला खोबरासुद्धा झालेला आहे. आणि आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत शेंगदाणे. हे बघा, याच तेलातून आपण खोबरा काढलेला आहे आणि त्यात शेंगदाणे टाकले आहेत. तर शेंगदाणेसुद्धा आपण चांगले छान प्रकारे भाजून घेऊया. हे बघा, आता शेंगदाणे सुद्धा होत आहेत आपले. आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत डाळ टाकणार आहोत यानंतर आपण आता. हे बघा,
काय बोलताय? हम्म. पुढं जाते.
ते बघा शेंगदाणे आता होतच आहेत. जरा. तर हे पाहतच आहे तुम्ही मित्रांनो, शेंगदाणे सुद्धा आपले झालेले आहेत आता तयार. आता आपण बाहेर काढूया. तर हे बघा तयार आहेत आपले शेंगदाणे.
आणि तिकडे घेते.
इकडे पोहे आहेत आणि इकडे खोबरं आहे. आता आपण पुढे करणार आहोत जी मागे तुम्हाला डाळ दाखवली ती. आता डाळ टाकूया तेलामध्ये. तर मित्रांनो आता ही आपण डाळ टाकत आहोत तेलामध्ये. तर हे बघा आता डाळ सुद्धा टाकलेली आहे. आणि आता आपल्याला थोडा वेळ वाट बघावी लागेल डाळ होईपर्यंत. आणि इकडे बाकीचं आपलं तयार आहे, पोहे तयार झालेले आहेत, खोबरा झालेला आहे, त्याच्या बाजूला शेंगदाणे सुद्धा झालेले आहेत. आता ही डाळ होण्याची आपण वाट पाहूया. त्यानंतर आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकावा लागेल तेलामध्ये आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यावं लागेल चांगल्या प्रकारे. तर बघा, आधी डाळ होण्याची आपण वाट पाहूया. त्यानंतर मग आपण तेलात
कढीपत्ता आहे.
कढीपत्ता आणि मिरची टाकूया. आपली डाळसुद्धा झालेली आहे, आता पूर्णपणे तयार आहे. आणि आता आपण टाकणार आहोत मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये. तर हे बघा, त्या कढीपत्ता आणि कढीपत्ता आणि मिरची टाकायच्या आधी आपण थोडी टाकलेली आहे राय तेलामध्ये. आणि आता त्यानंतर आपण कढीपत्ता आणि मिरची टाकणार आहोत.
हम्म.
हे बघा मिरची टाकलेली आहे आणि आता कढीपत्ता. तर हे बघा आता होत आहे. थोडा वेळ वाट पाहावी लागेल आपल्याला आता. आता ह्याच्यावरती आपण टाकत आहोत हळद, थोडीशी हळद टाकावी लागते. हे बघा याच्यामध्ये आहे मिरची, राय, कढीपत्ता आणि हळद तेलामध्ये टाकलेली आहे आपण.
आणि इकडे आपले पोहे झाले आहेत, त्यानंतर ही डाळ झाली आहे, त्यानंतर खोबरा झालेला आहे आणि इकडे झाले आहेत शेंगदाणे.
लाईट पण गेली.
हे बघा आपले इकडे सर्व झालं आहे तयार आता. आणि आपण आता पोह्यांवर हे जे तेलामध्ये आपण मिरची, कढीपत्ता, राय, हळद टाकलेली ते आता डायरेक्ट ते ह्याच्यावरती ओतणार आहोत. ते हे बघा ते ओतलेलं आहे ह्याच्यावरती. आणि आता मिक्स करावं लागेल खोबरा, ही डाळ आणि शेंगदाणे टाकून. आणि त्याच्यावरती आधी आपण थोडा टाकूया मीठ. हे बघा मीठसुद्धा टाकलेलं आहे, अंदाजाने बरोबर मीठ टाकावा. तर हे बघा आता आपण मिक्स करत आहोत त्याच्यामध्ये जे आपण कढीपत्ता, मिरची, हळद, राय टाकलेला ते आपण पोह्यांमध्ये आता करत आहोत मिक्स. आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत शेंगदाणे ह्याच्यामध्ये, नंतर खोबरा आणि डाळ असे सर्व करून एक एक करून आपण मिक्स करणार आहोत. आता हे बघा आता टाकत आहोत शेंगदाणे, पूर्ण मिक्स करावं लागतं. सुगंधसुद्धा छान सुटलेला आहे यांचा. आणि यानंतर टाकतोय आता खोबरा. हे बघा खोबरा पण टाकून झालेला आहे. आणि हे बघा खोबरासुद्धा आता मिक्स करून झालेला आहे. खोबरा मिक्स केला, शेंगदाणे मिक्स केले आणि आता बाकी राहिले ते ही डाळ. तर आता ही डाळ मिक्स करून घेऊया. तर आता हे बघा डाळ मिक्स करून घेतलेली आहे आणि सर्व काय आता मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये. आपली डाळ आहे याच्यात, त्यानंतरला शेंगदाणे आहेत, मिरची आहे, कढीपत्ता आहे, खोबरा आहे, असं पूर्णपणे मिक्स केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही रेसिपी आपली पूर्णपणे आता तयार झाली आहे. तर हे बघा, हे पाहतच आहे तुम्ही, पूर्ण पिवळीसर झालेली आहे आपण हळद टाकली त्यामुळे. आणि त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला माहीत पडलंच असेल. तर मित्रांनो आपली पूर्ण रेसिपी झाली आहे, तुम्ही पाहिलं असेल. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच पुढच्या कुठेतरी चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.